Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
riya barde उर्फ arohi barde उर्फ बन्ना शेख, एक बांगलादेशी पॉर्न स्टार, जिला मुंबईच्या उल्हासनगरमधून अटक होते. सध्या रिया बर्डे नावाचं हे प्रकरण सगळीकडे खूप गाजतंय. ही रिया बर्डे नेमकी कोण आहे? बन्ना शेखची ती रिया बर्डे नेमकी कशी झाली? बांगलादेशमधून ती भारतात आणि तेही उल्हासनगरमध्ये कशी आली? ती पकडली कशी गेली? एकूणच रिया बर्डेची सगळी हिस्ट्री जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. व्हिडिओमध्ये जी मुलगी तुम्हाला दिसतीये तीच आहे रिया उर्फ आरोही उर्फ बन्ना शेख. तिच्यावर बनावट कागदपत्र आणि ओळख लपवून भारतात राहत असल्याचा आरोप आहे. उल्हासनगर येथील हिल लाईन पोलिसांनी तिला अटक केली आहे. ही मुलगी बांगलादेशची असून तिचं खरं नाव आहे बन्ना शेख. कागदपत्रांवर तिचं नाव रिया बर्डे असून आरोही बर्डे या नावानं तिची कामं चालतात. रियाचा अनेक अश्लील प्रोडक्शन हाऊसशी संबंध असून तिने अनेक पॉर्न फिल्म्समध्ये काम केल्याचं समोर आलंय. पॉर्न इंडस्ट्रीत आरोही या नावानं तिची ओळख आहे. सोशल मीडियावर आरोही बर्डे या अकाउंटवरून ती स्वतःचे अनेक फोटो शेअर करत असते. आता हे फोटो कसे असतात त्यावर न बोललेलंच बरं. आता या रियाची थोडी हिस्ट्री जाणून घेऊयात. बन्ना शेखची ती रिया बर्डे नेमकी कशी झाली हे आधी समजून घेऊयात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रिया ही तिची आई रुबी शेख, बहीण मोनी शेख आणि भाऊ रियाज शेख यांच्यासोबत बांगलादेशमधून पश्चिम बंगालमध्ये आली होती. भारतात आल्यानंतर रियाची आई रुबी शेख हिची ओळख अमरावतीच्या अरविंद बर्डे सोबत झाली. यानंतर अरविंद बर्डे आणि रियाची आई रुबी यांनी लग्न केलं. यानंतर रियाची आई रुबी शेख ही अंजली बर्डे बनली, बहीण मोनी शेख ही रितू बर्डे बनली, तर भाऊ रियाज शेख रवींद्र बर्डे बनला आणि त्यानंतर ही स्वतः रिया बन्ना शेखची रिया बर्डे झाली. आणि हा सगळा बांगलादेशी परिवार जो आहे तो भारतामध्ये राहू लागला. यानंतर या कुटुंबानं याच नावांवरून आपला पासपोर्ट बनवला, आपलं आधार कार्ड बनवलं, आपलं वोटर ID card सुद्धा बनवलं. यानंतर जी रुबी शेख आहे, रियाची आई, ही कतारमध्ये निघून गेली आणि ही जी रिया आहे, रिया बर्डे आहे, ही यानंतर अश्लील मूव्हीजमध्ये काम करायला लागली. तिच्यावर असाही आरोप आहे की तिने शिल्पा शेट्टीचा नवरा राज कुंद्राच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये देखील काम केलेलं आहे. राज कुंद्राचं तेच प्रोडक्शन हाऊस जे अश्लील आणि अडल्ट मूव्हीज बनवायचं, ज्यामुळे राज कुंद्राला अटक सुद्धा झाली होती. बांगलादेशची हीच रिया राज कुंद्राच्या अश्लील चित्रपटांमध्ये काम करत असल्याचा आरोप तिच्यावर आहे. मुंबई पोलिसांनी याआधी देखील रियाला वेश्या व्यवसायाच्या एका प्रकरणामध्ये अटक केली होती. त्यावेळी तिची कागदपत्र पाहून मुंबई पोलिसांना देखील तिनं धूळ चारली होती. त्यांना देखील आपण बांगलादेशी असल्याचा थाकपत्ता तिनं लागू दिला नव्हता.
आता या रिया बर्डेचं पितळ कसं उघडं पडलं, तर रियाचा मित्र आहे प्रशांत मिश्रा, यानंच या रियाचं हे सगळं जे पितळ आहे ते उघडं पाडलं. प्रशांत मिश्रा याला रिया ही मूळची बांगलादेशची असून ते बेकायदेशीररित्या भारतामध्ये राहत असल्याचं कळालं होतं. यानंतर त्याने ही सगळी जी खबर आहे, ही सगळी जी माहिती आहे ती पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी रियाची कागदपत्र तपासली, तिची व्यवस्थित चौकशी केली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी रियाला अटक केलेली असून तिच्या बाकी कुटुंबियांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. रिया बर्डे आणि तिच्या कुटुंबियांवर सध्या IPC कलम 420, 465, 468, 471 या सगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आता एकूणच हे सगळं प्रकरण जर आपण बघितलं तर एखाद्या वेब सिरीजला सुद्धा लाजवेल असं हे सगळं रिया बर्डेचं प्रकरण आहे. सोशल मीडियावर सध्या हे प्रकरण जे आहे या प्रकरणाची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. तुम्हाला एकूणच या रिया बर्डेच्या प्रकरणावर काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.